रॅपिड फायरचा राऊंड असेल. तुम्हाला दोन ऑप्शन दिले जातील. आम्ही प्रत्येक फील्डला हात घालण्याचा प्रयत्न केला. इव्हन तुमचं ऑफिस असेल, खाण्याच्या आवडीनिवडी असतील, कामाचं ठिकाण असेल आणि दोन अशा इन्स्टिट्यूट आहेत की तिकडं गायडन्स केला जातो अधिकाऱ्यांसाठी. तर त्याच्यातलं तुम्हाला एक एक ऑप्शन निवडायचा आहे. तर तुम्ही तयार आहात का? एकच ऑप्शन निवडायचा आहे, कोणताही एक्सक्यूज नाही.
हो.
पहिला आहे नागपूर की मुंबई?
नागपूर.
अरे वा. तुम्ही मुंबईमध्ये जॉब केलाय, त्याच्यामुळे विचार करून उत्तर द्या. नागपूर की मुंबई?
नागपूर सर.
ओके. दुसरा प्रश्न आहे, तरी पोहे की वडापाव?
तर्री पोहे.
<laughs> मुंबईचा वडापाव कधी टेस्ट केला नाही?
केलाय सर.
तरी पण तरी पोहे.
हो.
ओके. तिसरा प्रश्न आहे, फील्ड वर्क की desk job?
Field work.
मी आता याला कारण विचारतोय, कारण काय field work?
Field work through आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो आणि पॉलिसी मेकिंग पेक्षा पॉलिसी इम्प्लिमेंटेशन चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे असं मला वाटतंय, म्हणून field work.
Okay. Second last, A S O की DC?
Of course D C sir.
<laughs> बरोबर आहे, मोठी गोष्ट आहे. आणि शेवटचं आहे, आता मला माहिती आहे तुमचा फ्युचर प्लॅन काय आहे, पण त्यातलाच असं मला वाटतं की मे बी हा असू शकतो, म्हणून तुमच्यासाठी हा रॅपिड फायरचा शेवटचा प्रश्न, यशदा की लबासना?
Yashada.
अरे वा, नक्कीच आम्हाला तुम्हाला लबासनामध्येही पाहायला आवडेल. मे बी तुमचा फ्युचर प्लॅन तोही असू शकतो. त्याही फ्युचर प्लॅनसाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि तुमच्या बिझी शेड्यूल मधून तुम्ही व्हीजेएस स्टडीच्या टीमला एवढा मोठा वेळ दिला, त्याच्याबद्दल पूर्ण टीम कडून, व्हीजेएस स्टडीच्या टीम कडून तुमचं आभार आणि धन्यवाद.
Thank you sir.